भारताचा मोहम्मद शमी होता टॉपर, पण आता. AEच्या फायनलमध्ये सर्वाधिक विकेट्स घेण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड मिचेल स्टार्कच्या नावे आहे. त्याने ६ डावात ११ विकेट्स घेतल्या आहेत. ICC फायनलमध्ये मोहम्मद शमीनं ६ डावात १० विकेट्स घेतल्याचा रेकॉर्ड आहे. २०२१च्या ऊती फायनलमध्ये शमीनं ४ विकेट्स घेतल्या होत्या. न्यूझीलंडचा ट्रेंट बोल्ट या यादीत तिसऱ्या स्थानावर आहे. २०१५च्या वनडे वर्ल्ड कप फायनलमधील कामगिरीसह ५ डावात त्याने ८ विकेट्स घेतल्या आहेत. भारताचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजाने ICCच्या फायनलमध्ये १० डावात ८ विकेट्स घेतल्याचा रेकॉर्ड आहे. न्यूझीलंडच्या ताफ्यातील कायले जेमिसन याने AEच्या फायनलमध्ये ३ डावात ८ विकेट्स घेतल्या आहेत. ऑस्ट्रेलियाचा माजी जलदगती गोलंदाज ग्लेन मॅग्रानं ICC फायनलमध्ये ५ डावात ८ विकेट्स घेतल्या आहेत. आर. अश्विन या यादीत सातव्या क्रमांकावर आहे. त्याने ५ डावात ७ विकेट्स आपल्या खात्यात जमा केल्या आहेत. भारताचा माजी फिरकीपटू हरभजन सिंग याने औईच्या फायनलमध्ये ५ डावात ७ विकेट्स आपल्या खात्यात जमा केल्या आहेत.